नमस्कार. आज आपण एका अ, एका खूप मोठ्या आणि खरं तर चिंताजनक सायबर फसवणुकीच्या केसवर बोलणार आहोत.
हो, ही लखनौमध्ये घडलेली घटना आहे. एका बांधकाम व्यावसायिकाला अटक झाली आहे डिजिटल अटक नावाच्या घोटाळ्यात.
बरोबर. डिजिटल अटक हा शब्दच नवीन आहे अनेकांसाठी. तर आजची आपली चर्चा याच विषयावर आहे. आपल्याकडे जी माहिती आहे ती एका बातमीवर आधारित आहे. Beyond Bricks and Mortar: Real estate owner arrested in one point twenty nine crore digital arrest scam. आपण समजून घेऊया की हे नेमकं काय आहे, फसवणूक कशी झाली आणि यात क्रिप्टोकरन्सीचा वापर कसा झालाय.
नक्की. सुरुवात आपण मुख्य घटनेपासून करूया का? म्हणजे नेमकं काय झालं?
हो, चालेल. तर लखनौमध्ये श्री नारायणी इन्फ्रा डेव्हलपर्स म्हणून कंपनी आहे.
हं.
त्यांचे संचालक आहेत प्रदीप कुमार सिंग. त्यांना पोलिसांनी अटक केली आहे.
आणि आरोप काय आहेत त्यांच्यावर?
आरोप गंभीर आहे. सायबर गुन्ह्यांमधून मिळवलेला पैसा, म्हणजे जवळपास सव्वा कोटी रुपये, त्यांनी स्वतःच्या कंपनीच्या खात्यात वळवले.
अच्छा, म्हणजे मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार वाटतोय हा. पण यात वेगळं काय आहे?
वेगळं आहे ते पैसे मिळवण्याची पद्धत.
हो, इथेच खरी मेख आहे. सिंग यांना जे काही कमिशन मिळत होतं ना, ते थेट पैशात नव्हतं.
मग कशात?
ते मिळत होतं क्रिप्टोकरन्सीमध्ये, विशेषतः U S D टीमध्ये.
U S D T म्हणजे ते डिजिटल डॉलर?
अगदी, स्टेबल कॉईन म्हणतात त्याला. आणि हे सगळा व्यवहार बिनॅन्ससारख्या ॲपमधून व्हायचे.
बापरे, म्हणजे हे प्रकरण किती आधुनिक आणि गुंतागुंतीचं आहे बघा.
हो ना, यामुळेच तर हे व्यवहार ट्रेस करणं तपास यंत्रणांसाठी अवघड होऊन बसतं कधीकधी.
हे तर झालं सिंग यांच्याबद्दल. पण या फसवणुकीचा बळी कोण ठरलं? तुम्ही म्हणाला डिजिटल अटक. एका निवृत्त शास्त्रज्ञाचा उल्लेख आहे बातमीत.
हो, श्री शुकदेव नंदी. बिचारे, त्यांना जो अनुभव आलाय तो खरंच भयानक आहे.
काय झालं नेमकं त्यांच्यासोबत?
त्यांना तब्बल तीन दिवस डिजिटल अटक करून ठेवलं होतं.
तीन दिवस म्हणजे काय, घरात कोंडून ठेवलं होतं?
अगदी तसंच, पण प्रत्यक्ष नाही तर आभासी जगात. म्हणजे बघा, फसवणूक करणाऱ्यांनी फोन केला, स्वतःला पोलीस आणि सीबीआयचे वरिष्ठ अधिकारी सांगितलं, नंदीवर मनी लॉन्ड्रिंगसारखे खोटे आरोप लावले.
हम्म. अरे देवा.
आणि मग सुरू झाला मानसिक छळ. त्यांना सतत व्हिडिओ कॉलवर राहायला लावलं, घरात कुठेही जायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही.
म्हणजे एक प्रकारची नजरकैदच की घरातल्या घरात.
अगदी. आणि सतत धमक्या, तुम्हाला अटक करू, तुरुंगात टाकू, तुमच्या कुटुंबाला त्रास होईल वगैरे वगैरे.
हाय. विचार करूनच भीती वाटते.
या प्रचंड दबावाखाली त्यांना सांगितलं की एका तपासाचा भाग म्हणून तुम्ही पैसे ट्रान्सफर करा आणि त्यांनी तब्बल एक पॉईंट एकोणतीस कोटी रुपये ट्रान्सफर केले.
आणि हे पैसे गेले थेट सिंग यांच्या कंपनीच्या खात्यात?
बरोबर. म्हणजे बघा किती नियोजनबद्ध कट होता हा.
पण मग पोलिसांनी कारवाई केली ना?
हो, सुदैवाने उत्तर प्रदेश पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्सने, एसटीएफने वेगाने तपास केला. त्यांनी प्रदीप कुमार सिंगला अटक केली.
अच्छा.
आणि सोबतच महफूज नावाच्या अजून एका व्यक्तीला.
या महफूजने फसवणुकीसाठी बँक खातं उघडून दिलं होतं म्हणे.
म्हणजे हे प्रकरण फक्त या दोघांपुरतंच नाहीये, यामागे अजून लोक असणार.
नक्कीच. तपास करणाऱ्यांना आता संशय आहे की हे एक मोठं रॅकेट आहे आणि याचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे असू शकतात.
आंतरराष्ट्रीय म्हणजे कुठपर्यंत?
कंबोडिया आणि चीनपर्यंत कनेक्शन असू शकतं असं त्यांना वाटतंय. आता पोलीस अंकित आणि दीपक नावाच्या आणखी दोन महत्वाच्या लोकांचा शोध घेत आहेत.
म्हणजे हे किती मोठं जाळं आहे. डिजिटल अटकसारखी भीती दाखवणारी युक्ती, मग क्रिप्टोकरन्सीचा वापर.
आणि आंतरराष्ट्रीय कनेक्शन. सायबर गुन्हेगारीचं स्वरूप किती बदललंय आणि किती धोकादायक झालंय हे यातून दिसतंय.
बरोबर. डिजिटल अटक ही मानसिक छळाची पद्धत झाली.
आणि U S D T सारखी क्रिप्टोकरन्सी वापरून पैसे लपवणं, ते जगभरात कुठेही पाठवणं सोपं होतं गुन्हेगारांसाठी. ओळख लपवणंही सोपं जातं त्यांना.
यामुळे तपास करणं खूपच आव्हानात्मक होत असणार.
नक्कीच. म्हणूनच सायबर सुरक्षा आणि लोकांमध्ये जागरूकता वाढवणं किती गरजेचं आहे हे पुन्हा एकदा समोर आलंय.
तर आजच्या चर्चेतून आपण बघितलं की डिजिटल अटक हा किती गंभीर प्रकार आहे.
हम्म.
कसा एका नेहमीच्या व्यवसायाचा वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी होऊ शकतो.
आणि क्रिप्टोकरन्सी कशी सायबर गुन्हेगारीत वापरली जातेय. खरंच खूप चिंताजनक आहे हे सगळं. आणि यातून एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतोय, नाही का?
कोणता?
की एखादा कायदेशीर व्यवसाय नकळतपणे अशा गुंतागुंतीच्या सायबर गुन्ह्यामध्ये कसा ओढला जाऊ शकतो आणि हे टाळण्यासाठी फक्त वैयक्तिक जागरूकता पुरेशी आहे?
की मग आपल्या आर्थिक व्यवहार तपासणाऱ्या यंत्रणांमध्ये, व्यवसायांच्या नियमांमध्ये काही बदल करायची गरज आहे?
बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे.